अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये सर्व स्वामी भक्तांचे स्वागत आहे. आपण खूप कष्ट करतो, मेहनत करतो, खूप पैसा कमावतो, मुलांच्या शिक्षणावर खूप पैसा खर्च करतो, पण मुलं अभ्यास करत नाहीत. कधीकधी आपल्या उत्पन्नापैकी खर्च जास्त होतो, पैसा घरात येण्याआधीच खर्च होतो, कर्ज वाढते, यामुळे घरात गरिबी येते. आपल्या घरात गरिबी येऊ नये म्हणून आपण कोणत्या वस्तू घरात ठेवल्यास राजयोग येईल हे आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पहिली वस्तू म्हणजे आपण आपल्या घरात बासरी ठेवावी. ती बांबूची बासरी असावी, ती ईशान्य कोपऱ्यात ठेवावी. बासरी हे बासरी घरात ठेवल्यास घरातील दोष निघून जातात. दुसरी वस्तू आहे दक्षिणमुखी शंख. तुम्ही देवघरात दक्षिणमुखी शंख ठेवावा, यामुळे घरात सुखसमृद्धी येते. तसेच शंखामध्ये पिवळे तांदूळ भरून ठेवावे. असे केल्यास आपले घर धनधान्याने भरून राहील. तुम्ही तुमच्या देवघरात ईशान्य कोपऱ्यात मोरपीस देखील ठेवू शकता. यामुळे घरातील वातावरण अधिक प्रसन्न होते आणि धनसंपत्ती वाढत जाते. तुम्ही तुमच्या देवघरात कुबेर यंत्र ठेवावे आणि त्याची रोज पूजा करावी. कुबेर यंत्र ज्या घरात असते तेथे पैसा कधीच कमी होत नाही, पैशाची कधीच कमतरता भासत नाही. आपल्याला पेमेंट मिळाल्यानंतर, पगार झाल्यानंतर ते देवापुढे ठेवावे व एक रात्र खर्च करू नये. दुसऱ्या दिवशीपासून ते पैसे खर्च करावेत. घर स्वच्छ ठेवावे. जाळे जळमट असतील तर ती स्वच्छ करावीत. जेथे स्वच्छता असते तेथे लक्ष्मीचा वास अखंड असतो, यामुळे देखील गरिबी येते. त्यामुळे आपले घर नेहमी नीटनेटके आणि स्वच्छ ठेवावे. तुम्ही या वस्तू तुमच्या घरामध्ये ठेवा, यामुळे तुम्हाला गरिबी येण्याची लक्षणे जाणवणार नाहीत. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच धार्मिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.